राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घाबरले दिन जन सारे, अन्ना वाचून मरती बिचारे, आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून कान ये भगवंत, झाला देशव्यापी आकांत, अजून कान ये भगवंत. आजची स्टोरी साधारण लॉ अँड ऑर्डर, मी सुद्धा इंग्रजी बोलतो, काय परिस्थिती आहे, कुठं काय आहे, आणि त्यातून शिकून घ्या आणि सावध राहायचं, सुरक्षित राहायचं आणि या दलिंदर सिस्टीम विरुद्ध जिवंत राहायचं. हा, डोक्यात अशी आग ठेवायची, कुणी मालबिल दिला काय दिलं पागळायचं नाही, ध्यानात ठेवा. योग्य माणूस निवडून देणं तुमची आमची जबाबदारी आहे. आणि काय परिस्थिती आज झाली आपण बघू आजच्या घटनेतून. सज्जन कुमार नरोडा हे ओरिजिनल नाव आहे आणि अशी व्यक्ती आहे, त्यांच्याकडं आता पद आहे पोलीस उपनिरीक्षक, वर्दी. हा, सज्जन कुमार नरोडा याचं मला थोडा चेंज करूशी वाटतो. सज्जन कुमार नारेडाच्या ऐवजी दुर्जन कुमार दरोडा असं नाव ठेवायला पाहिजे. पण आता काय इलाज नाही, हाय ती स्वीकारावं लागतंय. नेमका काय विषय ह्या माणसाचा बघू आपण. पोलीस, आता ही आपल्याकडे पोलीस डिपार्टमेंट आहे, ही पूर्वी असलं काय नव्हतं. पूर्वी म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या आधीपर्यंत पोलीस हा विषय नव्हता. <clears throat> प्रत्येक राज्याकडं प्रत्येक संस्थांकडं सैन्य असायचं, जे आत्ता आपली आर्मी आहे ना तीच. हां, त्यामुळे तर मला तर वाटतं की बुवा हे बगळे बिगळे हे सगळे बाजूला सारून आर्मीचं प्रशासन पाहिजे आपल्या देशावर. हां, एक नंबरच काम होणार आहे. पाच वर्ष फक्त बघा काय बदल होतोय. हां, आणि आर्मीचं तुम्हाला सांगतो, आर्मीच्या डोक्यात सुद्धा हे बगळे लय आहेत. बगळे म्हणजे खादीवाले, हां, खाकीवाले आणि खादीवाले असे दोन प्रकार असतात. संगनमताने चालतो सगळं, काय सांगायचे. त्याच्यात चांगल्या पोलिसांची कुचंबना होती, ध्यानात ठेवा. इच्छा मस्त, इच्छाशक्ती मस्त, पण ऑर्डर फोन काय करणार असा विषय असतो. हा जो सज्जन कुमार नरोडा आहे ह्याची काय हिस्ट्री आहे आणि काय काय प्रकार करतोय हा आपण जरा बघून घेऊ. पोलीस सेवेत दाखल झाल्यापासून पाच जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी एका तक्रारीनुसार या माणसाला जामखेड म्हणजे अहिल्यानगरचं त्या ठिकाणी अँटी करप्शननी सापळा लावून पकडलं. पन्नास हजार रुपयाची लाच मागितली होती, ती कमी करून तीस हजारावर आणण्यात, त्या तीस हजार रुपये घेताना पकडलं. कारवाई झाली असेल काय, मग आपल्याकडे कारवाया कशा होत्यात, वर्दीवाला आहे कमी होत्यात ना, हां बरोबर द्या. परत दुसरी पोस्टिंग झाली त्यांची, अहिल्यानगरमधलीच राहुरीमध्ये देवळाली प्रवरा आहे, या ठिकाणी दुसरी पोस्टिंग झाली बा. त्या ठिकाणी काय झालं की एक घराच्या जागेचा किंवा घराचा वाद, एक महिला तक्रारदार दिसायला अतिशय सुंदर, ती आली याच्या ऑफिसमध्ये, म्हणला मी तुमचं काम देईन. हा वर्दी वर्दीची काय जाणीव आहे काय आहे, लय अवघड आहे. एखाद्या गुन्हेगाराला जावा वर्दी भेटती तेव्हा मला कधी कधी वाटतं, तुम्हाला सांगतो की बाबा रस्त्याने चाललोय, आपल्याला चोरांनी दरोडेखोरांनी अडवलं, चार दोन दणके दिले, आपल्याकडचा ऐवज काढून घेतला, ते चांगले का माहिती आहे का, ते परत त्रास देत नाही. पण जर तसल्या दरोडेखोराला जर वर्दीत असन तो माणूस, त्याला जर वर्दी घातली असन आणि त्याच्या आतमध्ये वर तो माणूस जर वाईट असन, नीच वृत्तीचा असन, तुलाही त्रास देतोय. चोर दरोडेखोर परवडलं पण पोलीस नको अशी म्हणायची पाळी काय लोकांच्या वेळी. हा शेकडो फोन येतात मला, लोकांचा पोलिसांच्या विषयी मत चांगलं नाही आणि लोकांना तसा अनुभव पण भयानक येतोय, पण सगळे वाईट नाहीत, गावात खडं असतात, ध्यानात ठेवा. आता सिस्टीमच करप्ट आहे, त्याला आपण तरी काय करणार. ही बाई तिथं आल्यावर तिथं ते देखणं रूप बघून ह्याचा तर पत्रा लागला हलायला. सज्जन कुमार नरोडा म्हणला, ती बा बाईन तक्रार मानली रीतसर कायदेशीर की असा असा विषय, ठीक आहे मला तुमचं काम करून देते, मला काय मिळणार, ते ह्याला काय मिळणार. आता विषय घराचा मोठा जास्त पैसा असल्यामुळं ते बाईला बी वाटलं की चांगला पोलीस अधिकारी आणि करप्ट पोलीस अधिकारी यातला हा करप्ट आहे, मला काय मिळणार, मला करप्ट आहे, शासनाचा पगार मिळत नव्हता त्याला, हां असं कुठं असतं का, मला काय मिळणार. मग ते बाई व्यवहारिक होती, तिने सांगितलं <clears throat> साहेब पन्नास हजार देते तुम्हाला. हां बघा, देणारा दोषी आणि घेणारा दोषी, नाही नाही पैसे नको मला, तुमच्या लक्षात येत नाही मला काय पाहिजे, तुम्ही देता का. शी म्हणलं मग परत मग तुम्ही फार सुंदर दिसता, लगेच बाईची टूप पिटली, मग मग टूप पिटली, पण लेट पिटते कायची बया, हे तर लुगडं फेडायच्या मागे आहे. म्हणले अजिबात जमायचं नाही, हे तुम्हाला बोलणं शोभत नाही, गेली निघून रागा रागाने. पण याच्या मनातच ती बसलेली, काय करणार. शनी काय केलं, तिचा नंबर होता तक्रार अर्जामध्ये, त्या नंबरवर तिला फोन करायचा, ती आपल्या कामानिमित्त उचलायची, बाबा माझं काम करीन म्हणून. पण त्याचा हेतू लक्षात आला, तुम्ही फार सुंदर दिसता, मला लय आवडता, आणि एकदा भेटा ना अमकं करा तमकं करा, व्हॉट्सअपला कॉल करायला लागला सारखं. शेवट ह्या सज्जन कुमारला काय आटपाना तुंबलेला असन लय, म्हणजे अशा कायद्याचा संविधानाचा अपमान करणे सुद्धा लोक आहेत महाराष्ट्रात भरपूर आहे, ध्यानात ठेवा.
काही पोलीस अधिकारी तर त्याच्या अंडर जो एरिया येतो पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, ही माझ्या स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी अशी समजून वागतात. तुम्हाला सांगतो, कुणी वाकडा चालला ना की त्याला चुकीचा गुन्हा सुद्धा करू, आणि आहे त्याची परिस्थिती. तुम्ही लय सरळ चांगले, तुमचं खरं आहे ना, त्यात खऱ्याला किंमत नाही आज. तर त्या पोलिसाला वाटलं ना अधिकाऱ्याला की बाबा याला उचला उचला रे, हा कायदा बियदा ती सगळं ती विचार करीत नाही काही. असे असे नालायक आहे, ध्यानात ठेवा. गांजाची पुडी जर पोलिसांनी तुमच्याच घरात ठेवली तर तुमच्या खिशातून काढली, हे काय गांजा आहे काय म्हणणं, पुरावा काय तुमच्याकडं? ते सरळ आमली पदार्थाचा कलम टाकून हजर तिथं, तिथून तुरुंगात डायरेक्ट येईन दोन चार महिन्यात बाहेर. असा सुद्धा काटा अनेक खोट्या गुन्ह्यांचा विषय चाललेला आहे सध्या, लय खोट्या गुन्हा टाकी त्यात. ह्या घटनेमध्ये त्या बाईला धमकी देऊन हे करून यांनी लॉजवर जाऊन तिच्यावर अत्याचार केला ह्या सज्जन कुमार नरोडाने. ते अत्याचार केल्यावर तिचं हाल कसा ट्रॅप लावला असेल त्याची त्याला माहिती. ती कोण बोलणार आहे सगळ्यांना कळतं, पण कोण बोलायचं पोलीस अधिकारी. तिने डायरेक्ट वरचे लेवल एस पी बीस पी ह्यांना रितसर तक्रार ते दाखल करून घेतली तक्रार. आणि त्या न्यायालयात गेली ती, न्यायालयाने आदेश सोडतात, ती कोर्ट आहे, कोर्टाला पोलीस बिलीस लय घाबरतात तुम्हाला सांगतो. हा ती माझमाई नाही, ही त्यांचा बाहेर आरेन कारेन शिव्या बिव्या ही बाहेरच, तिथं गपची चिमेल्या कुत्र्यावानी तिथं कारण कोर्टात डायरेक्ट ताकद असते यांना नोकरीहून काढून टाकण्याची. आणि मग घरी गाऊन काय भजी तळी टाका, घरी काय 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 तर लय ही आणि ही पोलीस यंत्रणेत दाखल होणारी लोक सगळी गरीब आहेत. ह्याच्यात कुणी असा मारवाडी नाही, गुजराती नाही, हाय पाय मोठ्या कोर्ट्या देशाचा परवा पोलीसमध्ये जात नाही, गरिबाचीच गरज. असा विषय. ही म्हणजे दुनिया समजून घ्या कशी आहे तुम्ही. गरिबाची शेतकऱ्याची पोरच हे का उद्योग करीत. दादा वीस वीस एकर जमिनी प्लॉट, आमचा जो परिसर आहे ना आजूबाजूचा पंचक्रोशी चौदा गावात विचार केला ना, त्याच्यात कमीत कमी साठ ते सत्तर ऐंशी पोलीस अधिकाऱ्यांच्या फक्त जमिनी घेऊन टाकल्यात. घेऊन ते राहायला इथेचे नाहीत, फक्त इन्व्हेस्टमेंट. आत्ताचा जुना विषय येतो, अजून जमिनी येत. असले प्रकार चालतात सगळ्या महाराष्ट्रात, सगळ्या लोकांना माहीत असतं. हे कुठून येतात पैसे, असा विषय. आता ह्या घटनेमध्ये कोर्टाने आदेश सोडला संबंधित पोलीस स्टेशनला, ह्या व्यक्तीला अटक करून हजर करा. मग हा बेपत्ता झाला, ऑन ड्युटी असताना बेपत्ता झाला. ज्या पोलीस स्टेशनला ऑर्डर दिला होता तर पोलीस आता सगळे वाईट नाहीत, थोडे वाईट आहेत, काही चांगले पण आहेत. चांगल्या पोलिसांना कोर्टाचा आदेश म्हणल्यावर यांनी बरोबर ट्रॅप लावून त्याला उचलला, पोलिसांनीच पोलिसाला उचलला, म्हणजे अटक केला. सर केस दाखल केली या तीनशे शहात्तर अत्याचाराचा गुन्हा आहे आणि पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी, ह्या गुन्ह्याअंतर्गत अटक करून सर कायदा हिनी ती मांडला बाबा तिथं कुठं जजच्या समोर.
वकील हजर हो, काळाकोट, लगेच मदतीला. ही अशी यंत्रणा कशी बनलेली आहे बघा. ही केस चालली. ह्या अत्याचाराच्या केसमध्ये एक साडेतीन ते चार महिन्यानंतर कोर्टाने आदरणीय, माननीय, वंदनीय आणि बरेच काही नियम असे आदरणीय, माननीय, वंदनीय कोर्टाने सज्जन कुमार नरोडा याचा जामीन मंजूर करून दिला. अबो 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 असंही दिला मंजूर करून. त्या निकालाच्या विरोधात निदर्शने, मोर्चा, पेपरबाजी झालेली आहे. घटना कधीची आहे? सतरा जुलै दोन हजार तेवीस आणि जामीन मिळाला आहे बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या रोजी. नि झाल्या कालवा झाला, पिटिशन दाखल केलं, ते एक अर्ज असतो कोर्टाला, फेरविचार याचिका अमकं तमकं. कोर्टाने परत निकाल दिला, अटक करा, परत अटक. असंही खेळ करून टाकला लोकांनी मालाच्या जीवावर. माल येतो ताले नाही तो हाल हे. हा गेला भाऊ, ते परत अटक केला, काय कालावधी गेला बाद हा माणूस बाहेर, तो काय त्याला अत्याचाराच्या गुन्ह्यात चौदा आणि पंधरा वर्षाची लागली नाही, ते निघतं बरोबर बाहेर. तिथून बाहेर निघाला, परत वर्दी बी सगळं मिळतं, वर्दी मिळाली, परत ट्रान्सफर बी झाली. पण झाली कुठं? जळगाव चोपडा तिकडं झाली. चोपडा आता तिथं कार्यरत असताना <coughs> आता गेल्या महिन्यात अजून सॉरी पंधरा दिवसात अजून एक मॅटर झाला. कारण कसं असतं, जो वाईट आहे तो वाईटच आहे, चांगलं आहे ते चांगलंच आहे, त्याच्यातून चांगलं होऊ शकत नाही. एक कंप्लेंट आलती, एक तक्रार आलती, एका अल्पवयीन मुलगी पळून गेलती किंवा ती अपहरण झालं अशी वडिलांनी तक्रार दिली. त्या अपहरणाच्या मुलीच्या ह्याच्या संशयित म्हणून तीन आदिवासी तरुण ह्या सज्जन कुमारने उचलले बा. रात्रीचं त्या बंद ते तुमचा ते दरवाजा असतो ना, म्हणजे त्याला म्हणतात तुरुंग, कस्टडी, कोठडी, पोलीस कोठडी, त्याच्यात ते तिघं टाकले. हा आला टायलमध्ये बसला, नऊ दहाची वेळ. त्या तीन युवकांना म्हणला कपडे काढा, अख्खं बंगलो हा. शिवा अख्खे बंगले झाले. एकमेकाला अनैसर्गिक सं संबंध करा, मला फक्त बघायची, ही त्याला कर ते त्याला कर, एका मागं एक एका बघा, हे असं असतं. एकमेकाचे अश्लील चाळे करा, ते झाले. त्याच्यानंतर त्या समाधान झालं नाही. हा दुर्जन कुमार दरोडा, ती सॉरी सज्जन कुमार ना नारोडा यांनी पट्टा घेतला, मारण्याची दुलाई केली त्यांची. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दोन दिवस आतरानंतर त्यांना वाट त्याला वाटलं की हे ते नाही येत, जा मला निघा, सोडून दिली. त्यांनी घरी आले आले म्हणजे त्यांनी लय आम्हाला असंच करायला लावलं. त्या पालकांनी परत सगळ्यांनी सगळे पाच पन्नास लोकांनी येऊन तक्रार देण्याचा प्रयत्न केला, तक्रार घेतली गेली नाही.
आता हे आदिवासी भिल्ल समाजाचे लोक होते, त्यांनी त्यांचं ते जिल्हा पातळीवर हे वरिष्ठ जे समाजाचे मेन प्रमुख असतात त्यांच्यापर्यंत विषय नेला. अन्यायाविरुद्ध दाद मागितली पाहिजे ना, संविधानानुसार देश चालतो, वर्दीनुसार नाही चालत, खादीनुसार पण नाही चालत, खाकीनुसार पण झालं. सर्वसामान्य माणसाच्या कर रूपाने मिळालेल्या पैशावर यांचे पगार होत्यात, ही रियालिटी. पण काय नाही, आता आता सगळं चालायला लागले आता, असा विषय. म्हणजे सर्वसामान्याला वाटलं पाहिजे बाबा कमीत कमी की माझी मुलगा मुलगी शाळेत गेल्यानंतर सुखरूप माघारी येईन, इतकीच कायदा आणि सुव्यवस्था आहे, केस बी ना कोण कोणाला, असा विषय. या घटनेमध्ये त्यांनी आवाज उठवला, मोर्चा निदर्शन अमकं तमकं चालू केलं. मग वरिष्ठांनी दखल घेतली. आता सगळे वाईट नसतात, वरिष्ठांच्याकडून दखल घेतली. पहिल्यांदा याची वर्दी बाजू बाजूला काढली, ध्यानात ठेवा, निलंबित केलं, बरं करून द्या, पण अटक नाही केलं. आजही ते बाहेर आहे, ह्यो सज्जन कुमार नरोडा आज पण बाहेर आहे, अटक नाही. आता अटकेसाठी हे केले. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आय जी लेवलच्या पत्रक काढलं आणि ऑर्डर दिली की संबंधित व्यक्तीला रितसर गुन्हा दाखल करून त्यांची आमच्या डिपार्टमेंटमार्फत चौकशी करण्यात येईल. तिथले उत्तर तयार असतात, करते बुवा, आपण अपेक्षा ठेवूया, आपलं पोलीस डिपार्टमेंट चांगलं आहे, जय हिंद, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, ओके. त्यांना डिपार्टमेंट अंतर्गत चौकशी करण्यात आणि दोषी आढळल्यास त्यांच्या योग्य ती कारवाई करण्यात येईल. आता वाद बघू आता काय होते कारवाईचं, पण असा प्रकार आहे. ही घटना बरंच काही सांगून जाते, तुम्हाला सांगतो, बरंच काही चांगलं आणि वाईट शोधण्याच्या नादात जर कुंपणच खेत शेत खायला लागलं तर काय करायचं सर्वसामान्य माणसाने? लोक अक्षरशः तक्रार करायला जायला बेथ्यात आणि वस्तुस्थिती आणि सगळे सांग सगळे वाईट नाही पोलीस. मला सांग तुम्हाला सांगतो, पोलीस ही यंत्रणाच मुळात अस्तित्वात आली इंग्रजांनी आणली. ती कोणासाठी आणली? आता इंग्रज तुम्हाला माहिती आहे किती वर्ष, दीडशे वर्ष राज्य केलं. पहिले सैन्य होतं इंग्रज, पोलीस ही यंत्रणा इंग्रजांनी आणली कशा कशासाठी? तर आपल्याला ज्या लोकांच्यावर राज्य करायचे त्या लोकांना ती जी जनता आहे ती भारतीय होते सगळे. ह्या भारतीयांच्या वचक, लाठीमार, अस्त्रोदोर, ते जालियनवाला बाग हत्याकांड माहिती आहे, यांना कंट्रोल काबूत ठेवण्यासाठी इंग्रजांनी सिस्टीम राबवलेली. आणि स्वातंत्र्यानंतर आपण हाय अशी ती फॉलो केली, मोटर व्हेकल ॲक्टसारखं असावेत त्याबद्दल पण वाद नाही. पण आर्मीचा जवान पाकिस्तान म्हणजे दुसऱ्या देशाच्या लोकांच्या बोखांडी बसतो, बसलाच पाहिजे का? ती ती आपली लोक नाही, परत दुसरा देश येतो, दुसरा देश, ती आर्मी त्यामुळं ग्रेट आहे, ध्यानात ठेवा, ग्रेट.
माझ्या संपर्कात इतके आर्मी अधिकारी पण येतात आणि आता ऑन ड्युटी पण येतात, जवान पण येतात. ते म्हणतात मामा आत कोण खोटं बोलून सत्ता घेतो, आत कुणाच्या ह्याच्यावर चालती, किती द्वेष, क- किती अं, एकमेकाच ही आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही हो. हा ते तुम्ही बघायचं, आम्हाला मिळालेलं काम आम्ही चोख करतो. म्हणलं, तुम्हाला काय काम आहे? माझ्या देशवासियाच्या दिशेने येणारी गोळी पहिल्यांदा मला लागली पाहिजे, नंतर मागं लागली पाहिजे, हे आम हे आमचं काम आहे, आम्ही करणार म्हणले. आज पण दोन दिवसाला चार दिवसाला जवान मारतायत गातपात लावून, किंवा ही पाकिस्तान नापाकची ती दलिंद्री लोक ते मारतात आपली लोक, ही याला आणतात आर्मी. पोलीस बिलीस, पोलिसाचं आणि आर्मीवाल्याचं कधी पटत नाही. पोलिसांच्याबद्दल लय चिड, ते पैसे बिशे खात्यात ना, पाकिटं बिकिटं हे ते ते मगरुरीची उघडीट भाषा, शिवेगाळ हे ते नाही आवडत आर्मीवाल्यांना. ते सर्किट असतात लय अशा त्यांच्या गाठणा गाठ्यात, हा असा विषय असतो. ते आर्मीवाल्यांना पोलिसवाल्याचं काही जमत नाही. त्या म्हशीचा दामिनीचा कसा वाद त्यांचा लय वाद आहे आतून, हा ते असं आहे. ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा काय अधिकारी इतके सक्षम आहेत, चांगले आहेत, आणि त्यामुळे ते चालू आहे. पोलिसांचा धाक पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी यंत्रणा आहे, ह्या यंत्रणेत पोलिसाबद्दल आदर पाहिजे, समाजात पण होत नाही, ते मैत्रीचं वातावरण पाहिजे. हा आमची बाची आणि तिचं चुलत भाऊ असे पुण्यातून गावाकडे निघाले होते एकदा. थंडीचा दिवस, गडी थोडा विषय वेगळा होता, अपघात झाला होता. तिला सांगून द्यायचं काय, ती आठ वाजता निघाले, पोलीस कॉन्स्टेबलनी त्यांना अडवलं, कुठं काय त्या पोराचं चौकशी केली, म्हणले हा कोण आहे? हा म्हणले चुलत भाऊ हा असं ठीक आहे. मुलीला म्हणले तुझ्याकडे जॅकेट नाही, ते महाराष्ट्र पोलीस लिहायला जॅकेट त्या पोलिसांनी काढलं, तिला जॅकेट देत होता. बाळा जॅकेट घाल, परत दे नाही तर नको देऊ, पण जॅकेट घाल, तुला बरंच लांब जायचे, शंभर सव्वाशे किलोमीटर जायचं होतं. ह्याला म्हणायचं पोलीस. त्यामुळं म्हणलं तुम्हाला गव्हात किडं शंभर टक्के असतात, काही प्युअर नालायक आहेत, काही अत्यंत वंदनीय असे पोलीस आहेत अजूनही, फक्त विश्वास कमी होत चाललाय, एवढी मात्र गोष्ट खरी. बघू ही जी यंत्रणा आहे थोडीशी, आणि कसं होतं परत तुम्ही आपलं बसल्या बसल्या म्हणा हा ना नाही ते गृहमंत्री असा आणि ते असंच, इलाज नाही ना, ते आपण निवडून दिलेलं आहे, किंवा ते असं समजा बुवा ते निवडून आले आहेत त्यांच्या मनाने, पण कुठंतरी थांब. आतली गोष्ट सांगतो, गृहमंत्र्याला नाव ठेवून उपयोग नाही, गृहमंत्रीसुद्धा आपल्यातले दिवस राहणार नाहीत आता महाराष्ट्रात. मोदीनंतर कोण, ही जी रेस होती योगी अमित शहा, आतली गोष्ट तुम्हाला सांगतो, कोणाला सांगू नका, तुम्हालाच सांगतो. संघाच्या म्हणण्यानुसार देवेंद्र फडणवीस पंतप्रधान पुढचे होऊ शकतात, हा असा विषय. आणि माझ्या अख्ख्या शुभेच्छा आहेत त्यांना.
ताण नको डोक्याला. महाराष्ट्र नितीन गडकरी कुणी बस कुणी असू द्या केपेबल, ते हे नको बुवा असलं. हा म्हणजे असा विषय असतो. काय आता आहे ते बरं आहे, पण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी समाजाने सुद्धा सहकार्य करा. कुठं तुम्हाला मर्डर दिसला, कुठं काही दिसलं, हरकत नाही बुवा, कमीत कमी तिथल्या लोकल पोलीस स्टेशन देण्याचं वर देण्याचं काम. तुम्हाला काय त्रास झाला तर मला सांगा पोलिसांच्या. हां, पण पोलिसाला माहिती त्यांचं काम सुकर करा. ते बी चांगले पोलीस आहेत, ते प्रेशरमध्ये आहेत, असं पण तर आहे. आणि असं वाईट असलं ना मग अवघड आहे. हे असं आहे. त्याच्यामुळं मैत्रीचे संबंध तयार होत नाहीत पोलीस आणि जनतेमध्ये. हा विषय लोक घाबरतात की दिन बुवा आपल्याला गुंतून लावून कोर्टात हेलपाटा घालायला. त्याच्यात काही सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत ते सुद्धा फॉलो करता आले पाहिजेत. काय ते बरं आहे आता काय करता. त्याच्यामुळं ह्या एपिसोडमधून एवढं घेतलं ना तरी लय झालं माऊली. रामकृष्ण हरी माऊली.